यंदाच्या लोकसभा निवडणुकामध्ये 45+ जागा जिंकण्यासाठी भाजपा आणि महायुतीमधील भाजपाच्या दोन मित्रपक्षांनी कंबर कसली. लक्ष्य गाठण्यात कुठलीही कमतरता राहू नये यासाठी भाजपा आणि महायुतीकडून प्रत्येक उमेदवाराची निवड ही निरखून पारखून केली जाते. उमेदवारीवरून कुठेही नाराजी निर्माण होणार नाही याचीही काळजी घेतली गेली. मात्र एवढं करूनही काही ठिकाणी भाजपा आणि महायुतीमध्ये नाराजीचा मोठा स्फोट झाल्याचं चित्र दिसतंय. पश्चिम महाराष्ट्रातील माढ्यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांना दिलेल्या उमेदवारीवरून धैर्यशील मोहिते पाटील नाराज झाले होते. तसंच त्यांनी थेट शरद पवारांशी जवळीक साधत भाजपा विरोधात उमेदवारी मिळवली. तर तिकडे पश्चिम विदर्भात amravati loksabha मतदारसंघामध्येही उमेदवारीवरून उद्भवलेल्या वादामुळे महायुतीची एक जागा अडचणीत आल्याचे चित्र दिसत आहे. येथे नवनीत राणा यांना बच्चू कडू यांनी तीव्र विरोध करत आपल्या पक्षाकडून उमेदवार उतरवल्यानं राणा आणि भाजपाचं गणित बिघडून गेलेलं आहे. त्यात बुधवारी amravati मध्ये अमित शाह यांच्या सभेसाठी मैदानाला परवानगी देण्यावरून बच्चू कडू आणि नवनीत राणा यांचे पती रवी राणा यांच्यात अक्षरशः राडा झाला. त्यामुळे आता शुक्रवारी होणाऱ्या मतदानामध्ये मतदार कुणाच्या बाजूने उभे राहतात याबाबत उत्सुकता निर्माण झाली. आता राणा दाम्पत्य आणि बच्चू कडू यांच्यात नेमकी वादाला कधीपासून सुरुवात झाली, लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा वाद का पेटला आणि आता त्याचा निकालावर कसा परिणाम होऊ शकतो हे जाणून घेण्याचा केलेला हा प्रयत्न. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. amravati च्या राजकारणाचा धांडोळा घेतल्यास रवी राणा आणि नवनीत राणा हे दाम्पत्य नेहमीच कुठल्या ना कुठल्या वादात सापडलेलं दिसून येतात. एखाद दुसरा अपवाद वगळता मतदारसंघातील कुठल्याही नेत्याशी त्यांचं पटत नाहीच. मागच्या काही काळात कधी amravati मधील एका उड्डाणपुलावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यावरून, तर कधी नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्रावरून, तर कधी मतदारसंघातील महिलांना निकृष्ट दर्जाच्या साड्या वाटपावरून राणा दाम्पत्य वादात सापडलेले आहे. मात्र बच्चू कडूंसोबत राणांचा वाद तीव्र होण्यासाठी शिवसेनेत झालेल्या बंडाचा विषय कारणीभूत ठरला होता. त्याबाबत सखोल जाणून घेण्यासाठी आपल्याला सन 2022 मध्ये जावं लागेल. जून 2022 मध्ये जेव्हा शिवसेनेमध्ये बंड झालं होतं तेव्हा बच्चू कडू हेही गुवाहाटीला गेले होते. त्यानंतर काही महिन्यांनी त्या बंडावरून रवी राणा यांनी बच्चू कडूंना टोला लगावला होता. गुवाहाटीला जाण्यासाठी बच्चू कडू यांनाही खोके मिळाले होते असा आरोप रवी राणा यांनी केला होता. रवी राणा यांनी केलेला हा आरोप बच्चू कडू यांच्या जिव्हारी लागला होता. तेव्हा रवी राणा यांनी खोके घेतल्याचे पुरावे लवकरात लवकर द्यावेत, अन्यथा शब्द मागे घ्यावेत असा इशारा बच्चू कडू यांनी रवी राणा यांना दिला होता. तसेच रवी राणा यांच्या धर्माच्या राजकारणावरही बच्चू कडू यांनी सातत्याने टीका केलेली आहे. धर्म कधीच धोक्यात येत नसतो, धोक्यात येतो तो नेता, असा टोला एकदा त्यांनी राणा यांचं नाव न घेता लगावला होता. राणा यांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या हनुमान चालिसेच्या विषयावरूनही बच्चू कडू यांनी रवी राणा यांच्यावर निशाणा साधला होता. फुकटची प्रसिद्धी म्हणजे पाण्यावरचा बुडबुडा आहे, त्यांना हनुमान चालिसा म्हणता येत नाही तरी तिकडे हनुमान चालिसा म्हणायला चाललेत. अशा वेळी हनुमानाने गदा मारली मागून की यांना समजेल असा टोला कडू यांनी लगावला होता. तेव्हापासून कडू आणि राणा यांच्यात सुरू झालेला वाद आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आणखीनच उफाळून आलाय.
2019मध्ये महाआघाडीच्या पाठिंब्यावर अपक्ष म्हणून जिंकलेल्या नवनीत राणा यानंतर भाजपाकडे वळाल्या होत्या. तसेच भाजपाचं समर्थन करत असल्यानं अमरावतीमधून भाजपाकडून नवनीत राणा यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र अमरावतीमध्ये नवनीत राणा यांचं नाव महायुतीमध्ये आघाडीवर असल्याचं समजताच बच्चू कडू यांनी राणा यांच्या नावाला विरोध सुरू केला होता. त्यासाठी त्यांनी भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेत कुठल्याही परिस्थितीमध्ये नवनीत राणा यांना उमेदवारी देऊ नये अशी मागणी केली होती. मात्र नवनीत राणा यांनी भाजपात प्रवेश केल्यावर त्यांची उमेदवारी निश्चित झाली होती. तसेच त्यांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर झाली होती. मात्र राणा यांना उमेदवारी जाहीर होताच बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेत अमरावतीमधून उमेदवार उतरवण्याचे संकेत दिले. त्याचप्रमाणे त्यांनी दिनेश बूब यांना प्रहार जनशक्तीकडून उमेदवारी जाहीर करून टाकली. दिनेश बूब यांच्या उमेदवारीमुळे amravati loksabha मतदारसंघातील नवनीत राणा यांचं गणित पूर्णपणे बिघडून गेलंय. त्याचं कारण म्हणजे या मतदारसंघामध्ये रवी राणा वगळता नवनीत राणा यांना पाठिंबा देणारा एकही आमदार उरलेला नाही. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्तीच्या या मतदारसंघात 2 आमदार आहेत. त्याच मेळघाटमधून राजकुमार पटेल तर अचलपूरमधून बच्चू कडू हे स्वतः आमदार आहेत. त्यात मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये amravati loksabha मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघात मिळून बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्तीला एकूण 1,76,419 मतं मिळाली होती. त्यामुळं येथे प्रहार जनशक्तीची ताकद निश्चितपणे आहे. त्यातच बच्चू कडू यांनी राणा विरोधात उमेदवार निवडताना ठाकरे गटातील दिनेश बूब यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे मतदानावेळी बच्चू कडूंचा उमेदवार प्रहारची मतं खेचतानाच ठाकरे गटाकडे असलेल्या मतांमधील काही टक्काही आपल्याकडे वळवू शकतो. असं घडल्यास येथे होत असलेली तिरंगी लढत ही आणखीनच रंगतदार होणार आहे. मात्र या दोन्ही उमेदवारांमध्ये होणारं मतविभाजन काँग्रेसचे आमदार बळवंत वानखेडे यांच्या पथ्यावर पडू शकतं. या मतदारसंघात काँग्रेसचे 3 विद्यमान आमदार असल्यानं वानखेडे यांच्याकडे एक गट्टा मतदान आहे. हे मतदान वानखेडे यांच्या बाजूने उभं राहिल्यास त्यांना अमरावतीमध्ये विजय मिळवणं फारसं जड जाणार नाही. दुसरीकडे नवनीत राणा यांची मदार मात्र युवा स्वाभिमान आणि भाजपावर असेल. येथे मागच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला 1,72,890 मतं मिळाली होती, तर अपक्षांच्या खात्यामध्येही 1,36,584 एवढं लक्षणीय मतदान गेलं होतं. तेव्हाच्या अविभाज्य शिवसेनेलाही 1,55,840 मतं मिळाली होती. त्यामुळं बदललेल्या परिस्थितीत यापैकी किती मतं वळतात यावर नवनीत राणा यांचं यशापयश अवलंबून असेल. नवनीत राणा यांच्यासाठी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अमित शहा यांनी सभाही घेतली. मात्र अमित शहा यांनी सभेतून दिलेल्या संदेशापेक्षा या सभेपूर्वी झालेल्या वादाचीच अधिक चर्चा अमरावतीमध्ये झाली. त्याचं झालं असं की अमित शहा यांच्या सभेसाठी कडू यांनी आधीपासूनच बुक करून ठेवलेलं मैदान दिलं गेलं. त्यावरून संतप्त झालेल्या बच्चू कडूंचा पोलिसांसोबत वाद झाला. तेव्हा कडू यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर रवी राणा यांनीही कडूंना प्रत्युत्तर दिलं होतं. बच्चू कडू हे नेहमीप्रमाणे स्वस्तातील प्रसिद्धी मिळवण्यासाठी नोटंकी करत आहेत. या नोटंकीबाजीला महाराष्ट्राची जनता चांगली ओळखून आहे असे रवी राणा म्हणाले होते. त्यानंतर मैदान कुठले असो आम्ही राणांना उचलून आपटू असा इशारा बच्चू कडू यांनी दिला होता. त्यामुळे या दोन्ही नेत्यांमधील वादांचा फटका नवनीत राणा यांना बसेल असं बोललं जाते. तसेच त्याचा फायदा काँग्रेसच्या उमेदवाराला होऊ शकतो. आता बच्चू कडू आणि रवी राणा यांच्यातील वादामुळे नवनीत राणा यांच्यासाठी यंदाची लोकसभा जिंकणं कठीण झालंय का?
या वादाचा फायदा घेत काँग्रेस इथून बाजी मारेल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहतंय. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.